नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना शमीचे झाडं विकायला आले होते, तर खूप छान होते, मस्त पाच सात झाडं होते. त्या दादाकडं बाकी गुलाबाचे होते आणि काही मोगऱ्याचे, असे बरेचसे झाडं होते. पण मी त्यांच्याकडनं आहे ना फक्त शमीचं झाड घेतलं आहे, खूप छान भेटलं आहे. आणि त्याची काडी जी असते ना ती पण खूप जाड आहे. आणि जेवढं आपण बेलपत्रीच्या झाडाचं महत्त्व आहे ना तेवढंच शमीच्या झाडाचं पण महत्त्व आहे. आपण जे श बेलाचं पान जेवढं महादेवाला वाहतो ना तसंच बेल प शमीच्या झाडाचं पण पान आहे ना तितकंच महत्त्वाचं आहे. महादेवाला वाहिल्याने आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपले सर्व ज्या आपण जे पान वाहतो ना ते फलदायी असतं. मी आहे ना बेलाचे झाड आहे आमच्या इथं आहे ना, त्याच्यात भरपूर बेल पडतात ना, मग त्याचे रोपं तयार झाले. हे बघा, एका बेलाचं फोडून आणि त्याचे रोपं भरपूर जवळजवळ पंचवीस तीस रोपं असतील ही सर्व. तर मला इथं लावायचे, इथं आजूबाजूला आमच्या इथं दत्ताचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं, तर सगळीकडे मस्त एक एक झाड लावणार आहे. तर चला सगळ्यांनी नाश्ता करायला. आज खूप दिवसातून पोहे बनवले, कारण रोज टिफिन वगैरे असतात ना, मग नाश्ता वगैरे काही होत नाही. तर चला सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर तुम्हाला मी दुसरा प्रॉब्लेम सांगते काय झालं होतं. तर मी जे व्हिडिओ टाकत होते ना तर ते व्हिडिओ व्यवस्थित एडिटिंग नव्हते आणि त्यामुळे बराचसा प्रॉब्लेम आला. आणि यूट्यूबला व्हिडिओ कसे क्लिअर लागतात आणि आम्हाला एवढी काही माहिती नव्हती, व्हिडिओंचं काढायचे म्हणून काढायचे आणि टाकायचे. पण मग नंतर जेव्हा समजलं की व्हिडिओंचा प्रॉब्लेम येतोय तर मग नंतर सगळे जे व्हिडिओ आहे ना आत्तापर्यंत टाकलेले ते सर्व व्हिडिओ आता क्लिअर केले त्यांनी अमितनी, आणि सर्व एडिटिंग पण केले, काहींना थंबनेल पण व्यवस्थित नव्हतं ते पण टाकलं आहे. आता सर्व व्हिडिओ क्लिअर झाले, आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील. आणि काय बरेच दिवस आहे ना मोबाईलचा प्रॉब्लेम होता, कारण माझ्याकडे मोबाईल नव्हता व्हिडिओ काढण्यासाठी. अमितचा जो मोबाईल होता ना त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होतो आणि त्यानंतर त्याचे पेपर चालू झाले, मग त्याला रूमवर जायचं होतं. मग तो बोलला की मग आता मोबाईल तर मला लागतोय, मग तो बोललाय मोबाईल नाही तर राहू दे तुला घरी, पण कसं त्याचं सर्व डॉक्युमेंट सर्व काही जे आहे अभ्यास वगैरे सर्व त्याच्यामध्येच असतो. मग त्याला म्हटलं नको राहू दे, आपण पंधरा दिवस व्हिडिओ नाही टाकायचे तुझे पेपर होईपर्यंत. आणि पेपर झाल्यानंतर व्हिडिओ टाकायचे होते, तर त्यानंतर असा प्रॉब्लेम झाला तो व्हिडिओंचा. आणि नवीन नवीन कसं असतं म्हणजे एवढी काही माहिती नव्हती, आता सर्व कळालंय व कसं टाकायचं काय टाकायचं, तर तेवढी काळजी पण घेते आता. आणि मोबाईल घेतल्यामुळे ना मग बरेचसे आता व्हिडिओला रेग्युलर पण येतील.
आणि काही ताई विचारत होत्या की ताई तुम्ही कुठं राहतात, तर मी वडाळीभोई गावात राहते, तर केदराई रस्त्याला इथंच माझं समोरच दुकान आहे. दुकानाचं नाव आहे योगेश्वरी लेडीज टेलर्स. तर जे कोणी असे खानदेश भागातून किंवा इकडनं ओझर पिंपळगाव इकडनं येत असतील तर त्यांनी नक्की आपल्या दुकानाला भेट द्या. समोरच तुम्हाला आपलं दुकान दिसेल. आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना काही ताईंच्या पण कमेंट होत्या. मी एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस याचे ब्लाऊजचे प्रिन्स क कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न टाकले होते ना, तर काही ताईंच्या कमेंट होत्या ते क्रॉस बेल्ट आणि प्रिन्स कटचं पॅटर्न टाका आणि स्टिच पण करून दाखवा. तर तो पण व्हिडिओ तो टाकायचा होता, पण मग हा प्रॉब्लेम झाल्यामुळे मला तो पण व्हिडिओ टाकता नाही आला. तर मी दोन तीन दिवसात तो पण व्हिडिओ टाकणार आहे. तर आज सकाळी सकाळी बघा सर्व काम आवरलं आणि शमीचे झाडं विकायला आले तिथं. तर मी एक मस्त शमीचं झाड घेतलं आहे. आणि जेवढं आपण बेलपत्रीच्या बेलाच्या झाडाचं महत्त्व आहे तेवढंच शमीच्या झाडाचं पण महत्त्व आहे. आमच्या इथे आहे ना बेलाचं झाड भरपूर मोठं आहे, त्याच्या शेजारीच मी आता शमीचं झाड लावणार आहे. आणि शमीचं झाड आणि बेलाचं झाड म्हणजे दोघांची पण पूजा एकाच वेळेस होत जाईल. आणि असे बरेचसे खूप काही स्वामींचे अनुभव मी तो त्या दिवशी तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले. आणि खूप काही अनुभव मी जशी स्वामी सेवेत आले ना तर तशी मी जवळजवळ ती चार पाच वर्ष झाली असतील मला स्वामी सेवेत येऊन. तर मी जसे स्वामींचं पारायण चालू केलेले तर तेव्हापासूनचे आत्तापर्यंतचे माझे एक हजार पारायण कंप्लीट झाले स्वामींचे. आणि जसे मी स्वामी पारायण चालू केले, जशी स्वामी सेवेत आली ना मला कुठलीच अडचण नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणोक्षणी मला स्वामींनी साथ दिली आहे. आणि फक्त असं नाही की म्हणजे आपण स्वामी साथ देतील आणि आपण काहीच नाही करायचं, आपण पण त्यामागे कष्ट मेहनत आणि प्रामाणिकपणा जर असला ना तर स्वामी नक्कीच साथ देतात. तर असं मला वाटतं. तर तुम्ही नक्की स्वामी सेवा करा. ज्यांच्या आयुष्यात काही अडचणी आहे, काही प्रॉब्लेम, काही समस्या कुठलीही असू द्या, तुम्ही प्रामाणिकपणे आपलं काम करा आणि सेवा करा. आणि एका बाजूला आपण सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूला आपलं मन साफ नसेल तर आपला त्या सेवेचा काहीच उपयोग होत नाही. आणि स्वामी सुद्धा अशा अशा सेवेला अशी सेवा स्वामींना मान्य नसते. त्यामुळे आपलं मन साफ ठेवा आणि स्वामी सेवा करा. आज माझे सर्व प- आता एक हजार पारायण पूर्ण झाले. इथून पुढे पण रेग्युलर माझे पारायण चालू होतील, राहतीलच इथून पुढे पण, कारण मला ती सवय होऊन गेली आहे. सकाळीच लवकर उठणं, साडेचार वाजता उठणं, रात्री किती लेट हो, अकरा वाजू बारा वाजू, आता स्लॅक सीझन आहे त्यामुळे नाही, पण लग्नाच्या सीझनला मला दुकानातून घरी यायला कम्प्लिटली बारा वाजता, बारा वाजता जरी मी दुकानातून आले तर सकाळीच मी साडेचारला उठणार आणि फिरायला जाऊन येणार, पहिले एक तास चालून येणार आणि त्यानंतर मग बाकी कामांना. आणि असं नाही की तो काम पण नसतं, तिघांचे पण टिफिन असतात, मिस्टरांचा असतो, अमित दिदीचा असतो, तिघांचे टिफिन करून मग मी स्वामींचे पारायण करायला सुरुवात करते. सात दिवसात रोज तीन अध्याय वाचते आणि अध्याय वाचायला काही असं जास्त वेळ पण नाही लागत, थोडा वेळ लागतो. एक माळ स्वामींची जप करते आणि स्वामींच्या चरित्राचे तीन अध्याय वाचते आणि त्यानंतर बाकी कामावरून परत दुकानात जाते. म्हणजे दिवसभर एवढे किती लवकर उठली आणि रात्री किती लेट झोपली, ती स्वामींची ताकद आणि इतकी ऊर्जा भेटते ना तर आपल्याला दिवसभर असा आळस पण येत नाही आणि कंटाळा येत नाही, इतकं छान आणि प्रसन्न वाटतं. आणि जो तारक मंत्र आहे ना, तारक मंत्र मला सकाळी सकाळी माझं ज्यावेळेस मी स्वयंपाक करते, सर्व काही आवरते ना, त्यावेळेस माझं नेहमी तोंडात असतो तारक मंत्र. आणि दिवसभर पण दुकानात ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवते ना त्यावेळेस पण माझा तारक मंत्र, श्री सुक्त हे सर्व जे आहे ना, व्यंकटेश स्तोत्र, कालभैरव अष्टक हे सर्व माझं तोंडीपाठ झालेले आणि माझं दिवसभर तेच असतं. आणि कसं असतं, आपल्या मागे ज्यावेळेस आपण दैवी शक्ती असते देवाची, ज्यावेळेस आपल्याला साथ असते ना त्यावेळेस आपलं कुठलंच काम असं मागे राहत नाही. प्रत्येक पाऊलावर पाऊल ठेवून आपण जर पुढे चाललं तर आपण नक्की सक्सेस होऊ असं तरी मला वाटतं. तर चला, आपला हा प्रॉब्लेम पण सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आता. आणि आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील. आता हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.